तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर पुन्हा एकदा चिकनचा जो व्लॉग आहे तर तो खास तुमच्यासाठी. तर आज काय झालं होतं बघा, मी आणि वहिनी जे आहे तर आम्ही दोघींचे जे पार्टीचं नियोजन होतं तर ते छानपैकी झालेलं. तर मी जाताना वहिनीकडे chikan घेऊन गेले आणि त्यानंतर मस्तपैकी रानात गेलो आम्ही आणि chikan जे आहे तर ती करायला सुरुवात झाली असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर chikan जे आहे तर ते स्वच्छ असं धुवून घेतलं होतं आणि त्यानंतर इथे बघा माझी कांदा कापायची जी घाई आहे तर ती चालू झाली होती. तर खूप दिवसानंतर असं शेतात करून खाणे याची खूप वेगळी मज्जा असते. तर रोज बघा घरातच असतो आणि मुलंसुद्धा घरात खूप वैतागतात किंवा कंटाळा येतो आणि वहिनींकडे गेलं तर तेवढं सगळं रिकामं रान किंवा गावाकडचं जे वातावरण किंवा गावाकडचा जो अनुभव आहे तर तो अनुभवता येतो असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर त्यासाठी होता संडे आणि संडेच्या दिवशी जे आहे तर ती मी गेले होते माऊला वगैरे कौस्तुभला पण घेऊन वरती आणि मी आणि वहिनी जे आहे तर ते मस्त चिकनचा बेत केला होता. तर माऊ बघा कशी बसली आहे, माऊची घाई झाली होती chikan खायला. तर तिच्या ज्या आहे तर त्या गप्पा काही संपतच नव्हत्या, खूप साऱ्या तिच्या गप्पा चालू होत्या. पण नॉर्मली हवा इतकी होती की व्हिडिओचा जो व्हॉइस ओव्हर आहे तो जर दिला तर काहीच ऐकायला येत नव्हतं, कारण हवा खूप सारी होती म्हणून. माझ्या आधी जे आहे तर ते तिला chikan करायचं होतं आणि तिचीच घाई चालली होती. तर इथे बघा सगळ्यात अगोदर मी आता पातेलं जे आहे तर ते चुलीवर ठेवलं आणि त्यामध्ये आता टाकत आहे ते तेल आणि तेल टाकल्यानंतर यामध्ये मी टाकणार आहे आता मगाशी चिरलेला कांदा. तर बघा अशा पद्धतीचे जे अनुभव आहेत किंवा गावाकडचं वातावरण, जेवण, राहणीमान हे मुलांना कळावं यामागचाच हा माझा उद्देश होता. कारण माझं जे बालपण आहे तर ते अशाच पद्धतीने गेलं किंवा गावाकडे आमच्या आजी वगैरे त्यांच्यासोबत, तर मुलांना त्याचा जो अनुभव आहे तर तो घेता यावा, तर त्यासाठी ही सगळी धडपड चाललेली असते. तर त्यानंतर मी त्यामध्ये टाकलेले आहे आलं लसूणची पेस्ट आणि त्यानंतर मी आता त्याच्यात टाकणार होते हळद आणि थोडंसं मीठ. तर हे जे आहे तर ते chikan जे आहे तर ते बॉईल करण्यासाठी टाकणार होते, कारण माऊची जी घाई आहे तर ती चालली होती chikan खाण्यासाठी. तर तिच्यासाठी जे आहे तर हा सगळा खटाटोप चाललेला असं म्हटलं देखील तरी काय हरकत नाही. तर चला पुन्हा येऊयात आपल्या गप्पांकडे. तर विषय हा होता की मुलांना गावाकडचं वातावरण किंवा कल्चर कळावं यासाठी जे आहे तर ते गावाला गेल्यावरती चुलीवरचं जेवण किंवा मग शेती, शेतातलं काम ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या मुलांना मी दाखवत असते किंवा कौस्तुभला वगैरे आता शिकवत असते. माऊला तर अजून काही कळत नाही, पण कौस्तुभ बराचसा जे आहे तर ते करू लागतो. तर इथे बघा chikan जे आहे तर ते छान असं धुतल्यानंतर इथे बघा मी आता घेतलेलं आहे फ्राय करायला, म्हणजेच की बॉईल करायला ठेवणार होते मी आता. तर सगळं असं टाकून झाल्यानंतर छानपैकी आता मी घेते मिक्स करून. तोपर्यंत माऊच्या ज्या गप्पा आहेत तर त्या कंटिन्यू चालूच होत्या. तर तिलासुद्धा असं मामाकडे गेलं आणि शेतात तर तिला खूप आवडतं आणि सुट्टी असेल तर तिला सगळ्यात अगोदर हाच प्रश्न असतो, मम्मी मामाकडे जायचं का?
तर लहान मुलांना प्रत्येक गोष्टीची जी आहे तर ती ओढ असते, पण लहान मुलांना मामाच्या घराची जी ओढ आहे तर ती खूप सारी असते. सो माझ्या बाबतीत पण असंच होतं. मी सुट्टीला तर माझ्या पप्पांच्या घरी कमी, पण मामाकडे खूप जायचे आमच्या. सो त्याच्यामुळे तिलासुद्धा तीच आवड आहे की काय काय माहिती, पण मी तरी खूप माझं बालपण आहे तर ते खूप छान एन्जॉय केलं. खूप सारी मजा मस्ती धमाल जी आहे तर ती केली आणि तिनेसुद्धा करावा यासाठी जे आहे तर ते मी गावाला घेऊन जात असते. तर इथे बघा आपलं chikan जे आहे तर ते बऱ्यापैकी बॉईल होत आलेलं. आधीमध्ये जे आहे तर ते अशा पद्धतीने झाकण काढून जे होतं तर मी ते मिक्स करून घेत होते. आणि माऊची जी आहे तर ती पुन्हा बडबड जी होती तर ती कंटिन्यू चालूच होती. तर ती जी आहे तर ती कंटिन्यू चुलीजवळच आलेली किंवा येऊन बसली होती आणि तिच्या ज्या गप्पा होत्या तर त्या सारख्या चालूच होत्या नॉर्मली. तर बऱ्यापैकी आपलं जे chikan आहे तर ते झालेलं आहे तयार. आणि चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर त्यानंतर बघा आपण यामध्ये लगेचच टाकणार होतो मसाले. तर या ठिकाणी धना पावडर, जिरा पावडर, मटन मसाला, गरम मसाला, संडे मसाला आणि मिरची पावडर. तर ह्या सगळे जे मसाले आहेत तर ते यामध्ये मी आता केलेले आहेत ॲड. आणि ॲड केल्यानंतर आपण छान असं ते घेणार आहोत मिक्स करून. तर गावाकडं आणि शेतात अशा पद्धतीची पार्टी आणि किंवा जेवण तर खूप छान वाटतं आणि बाहेर असं वेगळं काहीतरी केल्याची जी फिलिंग आहे तर ती येते. कारण रोजच घरात तर घरात बघा ह्या सगळ्या गोष्टी खातोच, पण घरात खाणं आणि शेतात जाऊन खाणं तर यात खूप सारा फरक असतो. तर जे शेतकरी बांधव आहेत किंवा आपलेच बांधव आहेत ते तर त्या ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ते रोजच अनुभवतात असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर त्यानंतर मी परत पुन्हा त्यामध्ये टाकलं आहे थोडंसं मीठ चवीप्रमाणे. आणि आता भाजीसाठी जी कोथिंबीर लागणार होती तर ती मी पुन्हा शेतातूनच आणणार होते आणि ते कोथिंबीर आणण्यासाठी मी आता फायनली निघाले होते भाजीला मस्त फोडणी वगैरे देऊन. तर येईपर्यंत जे आहे तर ते chikan छानपैकी आपलं तयार होणार होतं मस्त. आणि इथे जे आहे तर थोडंसं गवत झालेलं आहे, तर ह्यावेळेस 2-3 दिवसांनी जे आहे तर ते पुन्हा येऊन खुरपणी जी आहे तर ती मी करणार आहे किंवा त्याचासुद्धा व्लॉग चॅनलवर लवकरच येईल. सो तुम्ही लहानपणी कधी कामं केलीत का नाही ते कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. मी तर लहानपणी शेतात जे आहे तर ते खूप सारी कामं केली किंवा आवड आहे असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर इथे बघा कोथिंबीर होती, तर बऱ्यापैकी ती कोथिंबीर जी आहे तर ती पाठवली आता. आणि जी थोडी थोडी पांगशीची म्हणूयात तर ती कोथिंबीर राहिलेली तर ती आली होती मी घ्यायला. आणि ती आता बऱ्यापैकी भाजीला जितपत लागेल तितपत कोथिंबीर वावरातली फ्रेश अशी काढली आणि पुन्हा बॅक टू निघाले भाजीमध्ये टाकायला. तर फायनली मी येऊन पोचले आणि चिरून वगैरे झाली होती आपली कोथिंबीर. तर अशा पद्धतीने जी आहे वरून बारीक अशी कोथिंबीर भुरभुरली आणि फायनली आपलं जे chikan आहे मसाला chikan तर ते झालेलं आहे तयार. तर तोपर्यंत जे आहे तर जे चिल्लर पार्टीचा इथे मस्तपैकी चाललेला होता एन्जॉय असं म्हणायला देखील काय हरकत नाही.
तर त्यांच्यानंतर जे आहे तर ते आम्ही पण घेतलं होतं जेवायला. सो तुम्ही पण या आता जेवायला. आणि आजचा जो व्लॉग आहे पार्टीचा तर तो तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. सो इथे तुम्ही बघू शकता आता आपलं जे chikan आहे तर ते किती छान दिसतंय किंवा छान झालेलं आहे, कारण वास खूप छान येत होता. सो तुम्ही अशा पद्धतीची पार्टी करता की नाही ते कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि पुन्हा एकदा सांगते, चॅनल नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. सो चला भेटूया पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.